मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव निमित्तानं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संगमचे स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. एरवी या अनाठाई खर्चाकडे कुणी फारसं गांभीर्यानं बघत नाही. आर्थिक स्थिती अधिकच तीव्र होत असताना या समस्येकडे सामाजिक जाणीवेतून बघण्याची गरज आहे. या कामी पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संगमने पुढाकार घेऊन श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव निमित्त कैलासवासी व्यंकट नरसू वीरप्पा संगम शाळा, दत्तनगर येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे संचालक श्रीधर बोल्ली, सुधाकर गुंडेली, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, पद्मशाली संगमचे सेक्रेटरी योगेश मार्गम आणि मुख्याध्यापिका सौ मिठ्ठा एच आर मॅडम यांच्या शुभ हस्ते वह्या व इतर साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी माजी प्रेसिडेंट गोविंद चिंता, उपाध्यक्ष अंबादास जल्ला, नरेश कोलपॅक, भूषणा एले, श्रीनिवास परकीपडला, नागेश मॅक्कल, साईराम मार्गम, विश्वास गज्जम, सर्व शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नारकर सर व आभार सो जुरीगल मॅडम यांनी केलं.
तर सर त्या शाळेबद्दल सांगत होते की इथं विद्यार्थी सगळे झोपडपट्टीमध्ये आहेत, टीचिंग फार चांगलं आहे, असं तसं म्हणून. सर, पण जेव्हा विद्यार्थी जेव्हा विद्यार्थी जन्माला येतात, त्यांनी म्हणजे विद्यार्थी असं मुलं म्हणून जन्माला येतात, त्यांनी गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, पण जेव्हा त्यांचं भाग्य जे आहे ते तुमच्या हातात आहे. कारण गरीब विद्यार्थी किती तर लोक म्हणजे किती तर श्रीमंत झाले, किती तर आउट ऑफ कंट्रीला गेले, तर हे सगळं त्यांना त्यांना जे घडवायचं आहे ते तुमच्या हातात आहे. तर आज आम्ही पण जे आहे म्हणजे असल्या शाळेतच नाही आम्ही शिकून वरती आलेलो आहे. असं नाही की आम्ही एकदम कॉन्व्हेंट स्कूलमध्ये प- शिकलेलं आहे, केलेलं आहे म्हणून.
श्री मार्कंडेय butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.